नमस्कार, मी गिरिजा बुडके, क्राईम डायरी न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत.
हातकणंगले तालुक्यातील किनी येथे 17 वर्षीय महाविद्यालयीन युवतीने एका अल्पवयीन मुलाच्या एकतर्फी प्रेमाच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. आयशा जमीर महाबरी असे या दुर्दैवी युवतीचे नाव आहे. पोलीस बनून कुटुंबियांना गरीब दूर करण्याचे स्वप्न दाखवणाऱ्या आयशाने बुधवारी 13 ऑगस्ट सायंकाळी राहत्या घरी गळफास लावून आपले जीवन संपवले. ही आत्महत्या नसून खूनच आहे, असा आरोप करत संतप्त नातेवाईक आणि ग्रामस्थांनी संबंधित अल्पवयीन मुलाला तात्काळ अटक करून कठोर शिक्षा देण्याची मागणी केली आहे. पोलिसांनी पोलीस होण्याचे असे स्वप्न. किनी गावात राहणारे जमीर महाबीर हे ट्रॅक्टर चालक आहेत, तर त्यांची पत्नी मजुरीचे काम करते. अत्यंत हालाकीच्या परिस्थितीतही त्यांनी 17 वर्षीय मुलगी आयशाचे शिक्षण घेत होती. ती पोलीस भरती होऊन कुटुंबाला आर्थिक संकटातून बाहेर काढण्याचे स्वप्न पाहत होती. रोज महाविद्यालयाला ये जा करताना गावातलीच एक अल्पवयीन मुलगा तिच्या पाठलाग करून त्रास देत होता. 3 महिन्यापूर्वी ही गोष्ट तिने आपल्या आईवडिलांना सांगितली होती. त्यानंतर वडिलांनी त्या मुलाच्या वडिलांना ताकीदही दिली होती. बुधवारी महाविद्यालयातून परत येत असताना संबंधित अल्पवयीन मुलगा ST स्टँडजवळ तिच्याजवळ बसला आहे. तू माझी झाली नाहीस तर तुला दुसऱ्या कोणाचीही होऊ देणार नाही, तू नाही म्हणालीस तर तुला सोडणार नाही, अशी धमकी दिली. ही गोष्ट आयशाने दुपारीच फोनवरून आपल्या आईला सांगितली होती. घाबरलेल्या आयशाला तिच्या आईने धीर देण्याचा प्रयत्न केला. मात्र सायंकाळी 5च्या सुमारास आई घरी परत आल्यावर आयशाने गळफास घेऊन आत्महत्या केल्याचे त्यांना दिसले. ही बातमी गावात वाऱ्यासारखी पसरल्यानंतर लोकांमध्ये संतापाची लाट उसळली. जमावाने संबंधित अल्पवयीन मुलाच्या घरावर मोर्चा नेला. त्याला पकडून गावात आणून चोप दिला. याची माहिती वडगाव पोलिसात देण्यात आली. मात्र त्यांनी प्रतिसाद दिला नाही. अखेर काही सुजाण नागरिकांनी हस्तक्षेप करून मुलाला जमावाच्या तावडीतून वाचवले आणि 112 नंबरवर फोन करून उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांना बोलवले. त्यानंतर कडक पोलीस बंदोबस्तात त्या मुलाला ताब्यात घेऊन पोलीस ठाण्यात नेण्यात आले. कॅन्डल मोर्चा काढून भावपूर्ण श्रद्धांजली. या घटनेच्या निषेधार्थ गुरुवारी 14 ऑगस्ट रोजी किनी गावातून ग्रामस्थांनी कॅन्डल मोर्चा काढला. यामध्ये मोठ्या संख्येने नागरिक सामावलेले होते. त्यांनी आयशाला श्रद्धांजली अर्पण केली आणि आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी केली. या दुर्दैवी घटनाची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी पोलिसांनी कठोर कारवाई करावी अशी मागणीही यावेळी उपसरपंच अशोक माळी, NR Patil, Nandkumar Mane, Rashma Mujawar, Anna Magdum, Dheeraj Chavan, Pradeep Dhanawade आणि विजयसिंह चव्हाण यांनी केली.
Crime Dairy News, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस.